खुशखबर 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 विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाची आनंदाची बातमी आलेली आहे. महाराष्ट्र राज्याने महाराष्ट्र राज्य सरकारने एक महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. जी महाराष्ट्र राज्याची जी मंत्रिमंडळाची बैठक असते त्यामध्ये एक महत्त्वाचा असा निर्णय झालेला आहे. तर त्या निर्णयामध्ये त्यांनी असं ठरवलेलं आहे की जे महाराष्ट्र शासनामध्ये काही विभाग आहेत त्या विभागाचे जे रिक्त जागा आहेत त्यामधील पन्नास टक्के जागा या तातडीने भरल्या जाणार आहेत. तर त्यामध्ये कोणकोणते विभाग मोडतात ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तर त्याआधी एक छोटीशी विनंती, चॅनलवरती नवीन असाल, व्हिडिओला पहिल्यांदा पाहत असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेलला प्रेस करा, जेणेकरून यानंतर जितके व्हिडिओ चॅनलवरती अपलोड होतील त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आणि मी प्रत्येक अपडेटवरती तुम्हाला व्हिडिओ देत असतो आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत प्रत्येक अपडेट पोहोचवत असतो. तसाच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी ही महत्त्वाची माहिती देत आहे की जे महाराष्ट्र शासनाने दिनांक पाच अकरा दोन हजार रोजी जी मंत्रिमंडळाची बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये एक महत्त्वाचा असा त्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि त्या संदर्भात त्यांनी हा GR काढलेला आहे. तर या जी आरमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जागतिक महामारी कोरोना नाईन्टीनच्या बाबत चर्चा झाली. सध्या जगामध्ये कोरोनाची दुसरी लाट येऊ शकते, याचा सामना करण्यासाठी गृह विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग, वैद्यकीय शिक्षण आणि औषधे द्रव्ये या विभागातील रिक्त पदे भरणे आवश्यक आहेत. ही पदे नाही भरली तर कोरोना नाईन्टीनचा या जागतिक महामारीचा सामना करणे, या संकटास तोंड देणे अवघड होईल. याचा विचार करून व राज्याची आर्थिक स्थिती लक्षात घेऊन एक अत्यावश्यक सेवा म्हणून, एक अत्यावश्यक बाब म्हणून या विभागातील जे पन्नास टक्के रिक्त जागा भरण्यास मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. म्हणजे या जर विभागामध्ये शंभर जागा रिक्त असतील तर त्या जागी पन्नास जागा भरल्या जाणार आहेत. त्यामुळे माझ्या अंदाजानुसार कमीत कमी या सगळ्या विभागाच्या मिळून पंधरा ते वीस हजार जागा रिक्त आहे. त्यामुळे चांगली जम्बो भरती जागा, चांगली मेगा भरती होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही जर तयारी करत असाल तर नक्की तुमची तयारी कंटिन्यूमध्ये चालू ठेवा, कारण की लवकरच गृह विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग, वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्ये या विभागामध्ये भरती केल्या जाणार आहेत. त्या संदर्भाची बैठकीत त्यांनी मंजुरीसुद्धा दिलेली आहे. आणि ही जी GR त्यांनी काढलेला आहे ते महाराष्ट्र शासनाचे सचिव श्री किशोर राजे निंबाळकर साहेब यांच्या सहीनुसार काढलेलं आहे. आणि यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की इतिवृत्त अंतिम होण्याची वाट न पाहता या विभागाने तत्पर कार्यवाही करावी. म्हणजे जितक्या तात्काळ होईल तितक्या तात्काळ त्यांनी जाहिराती प्रसिद्ध करावी आणि ही जी भरती आहे ती भरती ताबडतोब पूर्ण करावी. त्यामुळे भरतीची दाट शक्यता निर्माण झालेली आहे.
तर हा GR मी तुम्हाला टेलिग्रामवरती उपलब्ध करून देईल, तसेच व्हॉट्सअपवरती सुद्धा उपलब्ध करून देईल. तुम्ही जर टेलिग्रामला आणि व्हॉट्सअपला जॉईन झालं नसेल तर नक्की जॉईन करून घ्या. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आमच्या टेलिग्रामला नक्की जॉईन करून घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल, व्हिडिओला लगेच लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला प्रेस करा आणि यानंतरचे जितके व्हिडिओ येतात ते तुम्ही नक्की पाहत जा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणी तसेच आपल्याकडे असलेले इतर जे व्हॉट्सअप ग्रुप आहेत, टेलिग्राम, फेसबुक, इंस्टाग्राम, त्यावरती हा व्हिडिओ नक्की शेअर करत जा. चला तर भेटू पुढील व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.